सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कुसुम ही सायलीला बोलते की अगं सायली, तू त्या घरात आपलेसे कुणालाच मानू नकोस. जेव्हा सत्य हे कळेल ना तेव्हा त्या घरातील माणसेच तुझा रागराग करतील आणि मधुभाऊ जेलमधून सुटल्यानंतर तुला त्या घरातून बाहेर यावे लागणार असल्याचे आता कुसुम सायलीला सांगते. सायली म्हणते की ही बोलायची हीच वेळ आहे का कुसुमताई, चल बरं तुझ्या हाताला लेप लावायचा, मी लेप घेऊन येते. तर आता एक जोडपे हे अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेले असते. तेव्हा त्यांच्या केससाठी आता अर्जुन त्यांना सर्व हकीकत विचारतो. तर ती बाई बोलू लागते. तेवढ्यात तिचा नवरा म्हणतो की थांब, मी बोलतोय ना. तर तो माणूस म्हणतो की आम्ही तुमच्याकडे एका खुनाच्या संदर्भात बोलायला आलो. माझ्या मेवण्याच्या कंपनीत एका कामगाराचा खून झाला. तर लगेचच अर्जुन म्हणतो मेवना म्हणजे यांचा भाऊ ना. तर लगेच ती बाई म्हणते की हो, माझा भाऊ खूप भोळा आहे हो, त्याने काहीच नाही केलं. तिचा नवरा पुन्हा त्या बाईला गप्प करत म्हणतो की तुला कुठे काय बोलावं ते काहीच कळत नाही, सारखं आपलं तोंड चालूच. तर त्याची बायको गप्प बसते. चैतन्य म्हणतो की अहो त्यांना बोलू द्या, त्यांच्या भावाची केस आहे, त्यांना न बोलून कसं चालेल. तर लगेचच तिचा नवरा म्हणतो की सतत तिची किरकिर चालू असते म्हणून मला तिचा जास्त त्रास होतो. तर अर्जुन म्हणतो की तुम्हाला तिचा आवाज कानावर पडतो ना म्हणून त्याची व्हॅल्युएशन नाही आहे. अर्जुन म्हणतो की एक दिवस जर त्यांनी ठरवलं ना की त्यांचा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचू द्यायचा नाही तेव्हा तुमची काय अवस्था होईल ना ते समजेल तुम्हाला. तर तो माणूस म्हणतो की तिने जर बोलणे बंद केले ना तर मला शांतता मिळेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की ती शांतता तर तुम्हाला मिळेलच, पण त्यानंतर ती शांतता तुमची जीव घेईल आणि मग तुम्ही तुमचा बायकोचा आवाज ऐकण्यासाठी तरसाल, पण तो आवाज तुम्ही कधी ऐकूच शकणार नाही कारण त्या बोलणारच नाही. आणि मग तुम्ही काय करताल? आणि त्या बाईकडे बघत अर्जुन म्हणतो की या बायका आपल्या सा साठीच बोलतात, याच बायका आपल्याला शिकवतात आणि शिस्त लावतात आणि म्हणूनच त्या बोलतात. आणि आपण काय करतो, आपण त्यांना बोलतो आणि त्यांच्यावर ओरडतो. आणि सायलीला आपण कसं मला आता शांतता हवी आहे हे बोलून अर्जुनची कशी हालत झाली हे आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता सायली ही कुसुमचे केस विंचरत असते. तेवढ्यात कुसुम म्हणते की सायली काय पुढचे काही दिवस तू आहे म्हणून मला हे सर्व करावं लागत नाही, नाहीतर मी कसं हे मॅनेज केलं असतं काय माहिती. सायली म्हणते की कुसुमताई मी आहे, तू काही काळजी करू नकोस. तर कुसुम म्हणते की आपण आता कंप्लेंट केली, कविता ताईंना पोलीस चोवीस तासात शोधून काढतीलच. तर इकडे आता सायलीचं मन आता घरी लागलेलं असतं. कुसुम म्हणते की सायली अगं काहीतरी बोल. कुसुम म्हणते की तू अर्जुनला आत्ता फोन लाव आणि आपण त्या हे बोलणं त्यांच्या कानावर घालू. तर सायली म्हणते की आपण कंप्लेंट केली मग आता अर्जुन सरांना कशाला फोन लावायचा. तर कुसुम म्हणते की आपण बोलणं वेगळं आणि वकिलाने बोलणं वेगळं. तर आता सायली पुन्हा गप्प बसते. तेव्हा कुसुम म्हणते काय झालं गं सायली, मागापासून मी बघते तू चिडक्या बिब्याला फोन करण्यापासून टाळाटाळ करते.
तर सा कुसुम म्हणते की सायली नक्की काय झालं? तेव्हा सायली म्हणते की अगं मीच त्यांना सांगितलं फोन करू नका म्हणून, ते मला फोन करणार आणि मग तू मला बोलणार, त्यापेक्षा मी म्हटलं नकोच, फोनही करणं नको आणि फोनही येणं नको. इकडे आता तो माणूस अर्जुनला म्हणतो की अर्जुन सुभेदार, तुमचे हे बोलणे ऐकायला आम्ही इथे आलो नाहीत, तुम्हाला ही केस घ्यायची आहे की नाही ते सांगा, नाहीतर आम्ही चाललो. तर लगेचच तिचा नवरा बाहेर निघून जातो. तेव्हा त्याची बायको अर्जुनचे आभार मानत म्हणते की thank you Arjun sir, तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात आणि का माहिती मी कायमच बडबड करत असते आणि या बडबडीचा आमच्या यांना त्रास होतो, पण माझ्या मनात तसं काही नसतं, पण माझ्या बोलण्यातली यांना काळजी दिसत नाही. पण तुम्ही खरंच लकी आहेत, कारण तुम्हाला तुम्ही तुमच्या बायकोचे मन अगदी व्यवस्थित जपता. तर आता चैतन्य इकडे अर्जुनला खाली बसवत म्हणतो काय झालं अर्जुन? तर आता जेवणामध्ये जास्त मीठ पडल्यामुळे आपण कसं सायलीवरती ओरडलो, तर आता बेडरूममध्ये पसारा घातल्यानंतर सायली कशी आपल्याला बोलली, हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता सायलीचे ते बडबड सुरू बघून अर्जुन म्हणतो की मी सायली, तुम्ही तुमची बडबड बंद करता का? मी इथे काम करतोय आणि तुमची बडबड ही सुरूच. तर आता ते बघून मी तुमच्यासोबत आता कधीच बोलणार नाही असे सायलीने म्हटलेले आता अर्जुनला आठवते. तुमच्या आवाज कानावर माझा आवाज पडणार नाही याची मी खात्री करून घेईन असे आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते आणि ते सर्व आता अर्जुनला आठवतं. ते सर्व ऐकून आता चैतन्य अर्जुनवर भडकतो आणि म्हणतो की तू इथे ऑफिसमधला सर्व रा सर्व राग त्या सायलीवरती काढला का? अर्जुन म्हणतो की आता मला मी सायलीला भेटायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे, पण त्या जर मला भेटल्याच नाही तर? तेव्हा चैतन्य म्हणतो की मग हीच तुझ्यासाठी चांगली शिक्षा असेल. अर्जुन म्हणतो की चैतन्य, तू मला मदत करणार आहेस की नाही? तू माझा शत्रू आहे की मित्र? तर चैतन्य म्हणतो की माझ्याशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही, मला रिक्वेस्ट करून सांग. तर हसतच अर्जुन म्हणतो की चैतन्य मला प्लीज हेल्प करशील का? तर चैतन्य म्हणतो करतो करतो. इकडे आता रविराज साक्षीला म्हणतो की खुनाच्या रात्री तिथे काय घडलं हे तुला काही आठवतंय का? तू ज्या स्पॉटवर आम्हाला घेऊन गेली होती तिथे अजून काही घडलं होतं का? रविराज म्हणतो तिथे तुला कोणी भेटलं का? तर साक्षी म्हणते की खरंच सर, मी खूप आठवण्याचा प्रयत्न करते पण मला काहीच आठवत नाहीये. तन्वी म्हणते की तुला उलट्या होत होत्या, मळमळ होत होती, मग तिथे माणसाची एवढी वर्दळ नव्हती, पण तिथे कोणीच नाही थांबलं का? इकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की सायलीला फोन करून तू तिची माफी मागायला हवीस. तेव्हा लगेच अर्जुन आता सायलीला फोन करतो. इकडे कुसुम आणि सायली आता दरवाजा लावून बाहेर निघालेल्या असतात. सायलीला फोन येताच सायली तो फोन कट करते. कुसुम म्हणते काय ग कुणाचा होता? तर सायली म्हणते कट झाला तो. तर आता इकडे सायलीने फोन कट केल्यामुळे अर्जुन सुद्धा अवाक झालेला असतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन पुन्हा फोन लाव. तर आता अर्जुनने फोन लावताच सायलीचा फोन स्विच ऑफ असतो.
तर आता चैतन्य अर्जुनला कुसुमच्या घरी जाऊन सायलीची भेट घेण्यासाठी सांगतो. इकडे रविराज साक्षीला म्हणतो की तू आश्रमात गेली नव्हती त्या रात्री, यासाठी आपल्याला मोठा पुरावा लागेल. इकडे आता साक्षी म्हणते की जेव्हा मी गाडीतून तिथे आले होते ना तेव्हा मला अंदुक अंदुक आठवतं, एक मुलगी माझ्या शेजारी आली होती. साक्षी म्हणते की मला नीट आठवत नाही, माझं डोकं खूप जड झालं होतं, पण मला इतकं आठवतं एक मुलगी माझ्या शेजारी होती. नागराज म्हणतो की तुला त्या मुलीने नाव सांगितलं का? तर पुन्हा आठवून साक्षी म्हणते की मला त्या मुलीने तिचं नाव शर्वली की शार्वली असं काहीतरी सांगितलं. साक्षी म्हणते की तिने बरोबर मला तिचं नाव शिवानी सांगितलं आणि ती मला हेही म्हणाली की तुला बरं वाटत नाही का, नाही तर तू माझ्या घरी चल. रविराज म्हणतो की तिने तुला तिचा पत्ता दिला होता का? तर साक्षी म्हणते की मला फारसं आठवत नाही. साक्षी म्हणते की मी आठवण्याचा प्रयत्न करते. तर तन्वी म्हणते की डोक्याला जोर दे आणि आठव आठव. तर आठवतच साक्षी म्हणते की मी इथे शेजारीच धुमाळ वस्तीत राहते. तेव्हा रविराज म्हणतो की धुमाळ वस्ती आणि तू गेली का मग? तर साक्षी म्हणते की नाही सर, मी तिथे नाही गेले, मी तिला सांगितलं मला बरं वाटतंय आणि मग ती निघून गेली. तेव्हा रविराज म्हणतो की ग्रेट साक्षी, तू तुझ्या मेमरीला त्रा ता त्रास देऊन किती मोठं काम केलं हे तुला माहीत नाही आणि आता पुढे काय करायचं ते मी बघतो. आणि लगेच रविराज हा तन्वी आणि नागराजला घेऊन ते इथून निघून जातो. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन पटकन आता कुसुमच्या घरी येतो. तर कुसुमच्या घराला कुलूप बघून अर्जुन विचार करतो की मिसेस सायली इथेही नाही येत, मग त्या कुठे गेल्या असतील. नंतर आता अर्जुन चैतन्याला सांगतो की मी तुला एक काम देतो, काहीही करून तू मिस सायलींना घरी घेऊन यायचं. तर आता इकडे चैतन्यने पुन्हा अर्जुनला एक आयडिया दिलेली असते आणि अर्जुन पुन्हा बुफे घेऊन कुसुमच्या घरी येतो. तेव्हा दरवाजा उघडताच कुसुम ही अर्जुनला सांगते की चिडक्या बिब्या, मी तुला सांगितलं ना पुन्हा माझ्या घरी येऊ नकोस म्हणून. कुसुम म्हणते की चिडक्या बिब्या, तू ऑफिसमध्ये जा नाही तर घरी निघून जा, पण तू वाटेल तिथे जा, इथे येऊ नकोस. आणि लगेच कुसुम ही दरवाजा बंद करून घेते. तर आता अर्जुन हा सायलीला कसे भेटणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.